नमस्कार, मी डॉक्टर जामदार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय माळशिरस. आज खरं तर माळशिरसला आमच्या इथे ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही काल, आज आणि उद्या साठीचं ग्रामीण रुग्णालय माळशिरसतर्फे वारकऱ्यांसाठी सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा ह्या पुरवलेल्या आहेत. आमच्याकडे खरं पाहता थोडंसं मनुष्यबळांची अडचण होती, परंतु त्याच्यावर मात करत आम्ही आमच्या बाजूनं जास्तीत जास्त चांगल्या सेवा ह्या सर्व वारकऱ्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आमचं जे प्लॅनिंग होतं हे आमचं साधारणतः एक मागे मागील दोन महिन्यापासून याबद्दल प्लॅनिंग चालू होतं. या तीन दिवसामध्ये आम्ही बाह्य रुग्ण विभाग <clears throat> आणि आंतररुग्ण विभाग हे चोवीस तास चालू ठेवलेले आहेत. जो काही उपलब्ध मनुष्यबळ आहे ते चोवीस तास आमच्या येथे कार्यरत आहे आणि वारकऱ्यांना सर्व प्रकारच्या चांगल्या सुविधा आम्ही उपलब्ध करून देत आहोत. रुग्णवाहिका आमच्याकडच्या दोन आहेत आणि ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आहेत आणि त्या ॲम्ब्युलन्समार्फत आम्ही पेशंटला लागणाऱ्या अत्यावश्यक सेवा सुविधा ॲम्ब्युलन्समार्फत पण पोहोचवत आहोत. इतर जर म्हटलं तर जे काही स्टाफ स्टाफ आहेत किंवा डॉक्टर्स आहेत, मनुष्यबळ अपुरं असतानाही आम्ही चोवीस तासामध्ये ड्युटी डिवाईड करून <clears throat> आणि इतर जे जास्तीचे स्टाफ आहेत ते त्यांना जास्तीची ड्युटी करायला लावून आम्ही कोणतीही अडचण न येऊन देता हे वारकऱ्यांची सेवा आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने पुरवित आहोत. जर का कालपासून पाहिलं तर आत्तापर्यंत आमच्याकडे बाह्य रुग्ण विभागामध्ये अकराशे चौऱ्याहत्तर रुग्णांना रुग्णसेवा दिलेली आहे. आंतररुग्ण विभागामध्ये वेगवेगळ्या आजारांसाठी पंचवीस रुग्णांवरती सध्या उपचार चालू आहेत. डॉग बाईटचे दोन केसेस होते की ज्या वारकऱ्यांना रस्त्यामध्ये कुत्र्यावर पाय पडल्यामुळे एक कुत्रं चावलेलं होतं, एक मंकी बाईटचा एक होता, माकड चावलेला पेशंट होता, एक रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटचा एक पेशंट होता. त्याला आम्ही प्राथमिक उपचार देऊन ऑर्थोसाठी पुढील सेंटरला रेफर केलेला आहे. बाकी इतर रेफरचे जे केलेले आहेत ते दोन वयस्कर होते, त्यांना चेस्ट पेन होता, थोडेसे ई सी जीला चेंजेस होते, त्यांना प्राथमिक उपचार देऊन पुढे फिजिशियनकडे I C यूसाठी रेफर केलेला आहे. इतर ओ पी डीमध्ये म्हटलं तर फिवरचे जे आहेत ते त्र्याऐंशी पेशंट झालेले आहेत. लॅब टेस्ट जे आलेले आहेत की हिमोग्राम, ब्लड शुगर किंवा इतर आवश्यक असणाऱ्या त्या चारशे तेरा झालेल्या आहेत. व्हायरल फिवरचे जे आहेत ते तीनशे चौदा झालेले आहेत. लूज मोशनचे आहेत ते तीन पेशंट झालेले आहेत आणि इतर आजाराचे की पाठदुखी किंवा इतर स्किन डिसिजेस किंवा डोळ्याचे, कानाचे काही आजार असे सातशे चौऱ्याहत्तर पेशंट झालेले आहेत आणि ई सी जी झालेले आहेत ते तेरा ई सी जी झालेले आहेत. तर आम्ही अशा पद्धतीने की आपण पांडुरंगाची सेवा ही आम्ही आमच्या सर्व स्टाफने या वारकऱ्यांच्या मार्फत आम्ही केलेली आहे आणि आरोग्य विभागाचं जे काय आहे ते जास्तीत जास्त सेवा वारकऱ्यांसाठी पुरवण्याचा प्र प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.